मंत्री असताना तुमचा रुबाब कसा होता आणि मंत्री झाल्यानंतर कसं सगळे पाखरं दाण्यावर जशी उडून गेली तशी ती उडून गेली.
<laughs>
तर आता काय परिस्थिती आता?
नाही नाही, ते कसं आहे योगेशजी, तुम्हाला एक गंमत सांगतो.
हां.
मंत्रिपदाचं ही खरंच वाईट असते.
बरं.
त्याच्यावर एक पुस्तक लिहावं असं आता मला वाटायला लागलं अनुभवावर.
बरं, मंत्रिपदाच्या अनुभवावरती. हां.
ज्यावेळी मंत्री आमची युती झाली भाजपवर आणि आम्हाला घटक पक्षांना मंत्रिमंडळात घ्यायचं ठरलं, असं जाहीररित्या ठरलं, सरकार आलं.
बरं. ओके.
पहिल्या विस्तारात कोण कोण येणार, मग ते आमचं फोटो बिटू टीव्हीवर पडायला लागलं.
हं.
महादेव जानकरचा, माझा, मेट्यांचा, मग आठवले साहेबांचा एक दोघाचा कार्यकर्ता टाकायचा, मग दोघाला कॅबिनेट करणार, दोघाला राज्यमंत्री करणार.
हं.
आणि माझ्याकडं अहो प्रांतापासून तहसीलदारपासून, मी मंत्री नसताना गोष्टी व्हायला माणसं यायला लागली, गुच्छ घेऊन गडी यायचं अजिबात झालं होतं.
हं. बरं. म्हणजे अजून झालेलं नव्हतं अशा पद्धतीने. हां.
आणि ते साहेब म्हणायचे, साहेब मी या मंत्र्याकडे एवढ्या वर्षी केलंय, त्याला कसं खातं चालवून दिलं त्याला विचारा.
बरं. बरं.
मला गुच्छ घेऊन सत्कार करायला यायचा. मी बी ते आला की त्याला चहा पाणी करायचं, साहेब मी विचार करतो, कारण अशी 5-7 दिवसात 10-15 येऊन गडी जायचं डेप्युटी कलेक्टर लेवलची.
हां. बरं, ओके. बरं.
मग मी बी यादी काढायचा, चौकशी सगळ्याकडे पाठवायचा, यो माणूस कसा आहे, यादव कसा आहे, सावंत कसा आहे.
हां. हां.
आणि मंत्रिमंडळाचं ज्या दिवशी डिक्लेअर नाव यायचं त्या दिवशी आमचं यादीत नावच नसायचं.
बरोबर.
गुच्छ दिलेला बी गायब आणि आम्ही बी गायब.
हां.
असं एकदा नाही झालं, असं 2-3 वेळा झालं.
बरं, ओके.
एकदा तर नाव फिक्स, आम्ही बैठक करून आलो, नाव फिक्स होऊन.
हां.
अहो तुम्हाला सांगतो मी, मंत्रिमंडळाचा दुसऱ्यांदा विस्तार झाला योगेशजी, निम्मा तालुका सत्कारला राव माझ्या.
हं. बरं.
शालीन गुच्छ, असा टेम्पोवर गुच्छ होत, शाली माणसं कवा मी बघितली नाही ती सुद्धा माझा सत्कार.
हां. ओके.
आणि नाही आलं की मंत्रिमंडळात नाव, पुन्हा गडी येऊ कोण, आम्ही एकटंच की पुन्हा
बरं. ओके.
पुन्हा तिथं कोण सुद्धा नाही.
<laughs>
मंत्री झाल्यावर सुद्धा मी तुम्हाला म्हटलो नाही का, मंत्री झाल्यावर एवढी माणसं, एवढे अधिकारी आणि एवढे कौतुक करायचे अधिकारी. तर मग एखादी योजना काढली की काय भाव प्लॅनिंग आहे तुमचं, काय धोरण आहे, तुम्ही आज काय घोषणा केल्या. आणि मलाही उगाच ताण आहे याचा, मला वाटायचं हा हवा माझे, मलाही ताण याचा, ते हे झालं पाहिजे, त्या भागात दौरा केला पाहिजे, तिकडं बँकेचं कर्ज मिळालं पाहिजे, मग बँकेच्या आढावा बैठका घ्या.
मग हवेत हवा हवा मारायची.
मला वाटायचं हे आपल्याच बोजा आहे सगळा राज्य चालवायचं.
राज्य चालवायचा.
मग अधिकारी माग पुढं, कोण जेवणाचा डबा आणतोय, कोण पाण्याच्या बाटल्या आणतोय, कोण म्हणजे काय नाहीच असं. अगदी मी आत असलो, मला भेटायचं असलं तरी साहेब थोडे थकलेले आहेत, थांबा, काय त्याच्या आईला. मला वाटायचं खरंच की रबाब आणि आपल्याला ही फारच मानायला लागली ती.
रुबाब एकदम.
अक्षरशः मंत्रीपद गेल्यावर राव अधिकारी ओळखन आता.
ओके.
जवळ गेलो तरी तो बघिना झाला, या त्याला सांगायला लागतोय सदाभाऊ आला, तो म्हणतात तुम्ही आला काय काम आहे काय.
ओके.
माणसं मी म्हणलो नाही, एवढी तुफान गर्दी, भयानक. योगेशराव, 2-2 वाजेस्तोवर माणसं होती.
रात्रीच्या 2 वाजेपर्यंत.
2 वाजेस्तोवर माणसं होती. ज्या दिवशी मी काजा बोजा भरून मुंबईवरून आलो, आई शपथ, घराच्या बाहेर खुर्ची टाकून एकटाच बसलो होतो.
ओके. पीए गेले, पीए गेले, अधिकारी, बॉडीगार्ड
अजिबात इकडं तिकडं कोण कोण नव्हतं, मी एकटाच होतो. आणि येड्यागत घराकडे बघायचं, इकडं तिकडं बघायचं. एखाद्याची गाडी आली तर मला वाटायचं कोण गडी भेटायला आलाय.
भेटायला आला की काय,
कुठला कोण भेटायला नाही, काय नाही. म्हणजे जसं शिवारात कणसावरची पाखरं कणसातलं दाणं सुपले उडून जावं इथं, तसं सगळं गडी.
सगळं उडून गेलं.